वसुबारस पूजा हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र व पारंपरिक सण आहे. या दिवशी गाई व वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला हा सण येतो. दिवाळीच्या मोठ्या सणाची सुरुवात याच दिवशी होते. या दिवशी घराघरात श्रद्धा व भक्तीने गाय वासराचे पूजन केले जाते. वसुबारस पूजा म्हणजे काय? वसुबारस म्हणजे गाई आणि तिच्या वासराची पूजा करण्याचा दिवस. हिंदू धर्मात गाय ही माता मानली जाते. तिला गोमाता म्हणतात. या दिवशी गोमातेचे पूजन करून तिच्या अंगाला हळद, कुंकू, अक्षता लावली जाते. गायीच्या वासराचेही पूजन करून त्याला गोड धान्य, गवत नैवेद्य दिला जातो. वसुबारस हा दिवाळीच्या आनंदमयी उत्सवाचा पहिला टप्पा आहे. वसुबारस पूजेचे शुभ मुहूर्त. वसुबारस 2025 शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी द्वादशी तिथी सकाळी 6:34 वाजता सुरू होऊन ऑक्टोबर 18 रोजी पहाटे पहाटेचे 4:41 वाजता संपेल. वसुबारस 2025ची महत्त्वाची माहिती. दिनांक शुक्रवार 17 ऑक्टोबर 2025. द्वादशी तिथी प्रारंभ ऑक्टोबर 17 सकाळी 6:34. द्वादशी तिथी समाप्त ऑक्टोबर 18 पहाटे पहाटेचे 4:41. पूजा मुहूर्त सायंकाळी पहाटेचे 4:30 ते सकाळचे 6. vasubaras puja कशी करावी? गाय व वासराची भक्तिभावाने पूजा करून आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हा सण साजरा करण्याची पारंपरिक पद्धत. स्वयंपाकाची तयारी. ज्यांच्या घरी गाय व वासरे असतात ते या दिवशी खास पूर्णावरणाचा स्वयंपाक करतात. गायीची पूजा. घरातील सवाष्ण स्त्रिया गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुले आणि अक्षता अर्पण करतात. गायीच्या गळ्यात चान्याच्या फुलांची माळ घालतात. ओवाळणी निरांजनाने, दीपाने गायीचे ओवाळण केले जाते. नैवेद्य अर्पण. केळीच्या पानावर पुरणपोळी आणि इतर पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. यामध्ये मुख्यतः तुपकट पदार्थांचा समावेश असतो. रांगोळीची सुरुवात. या दिवसापासून अंगणात रंगीबेरंगी रांगोळी काढण्याची परंपरा सुरू होते. स्त्रियांचा उपवास. पुष्कळ स्त्रिया या दिवशी उपवास करतात. या दिवशी गहू व मूग खाल्ले जात नाहीत. उपवास सोडताना स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खातात. पूजेचा उद्देश आपल्या मुला बाळांना उत्तम आरोग्य मिळावे, आयुष्यात सुख व समृद्धी लाभावी या हेतूने पूजा केली जाते. गोवत्सव्रत कथा. गाई व वासराची पूजा झाल्यावर गोवत्सव्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी अशी परंपरा आहे. वसुबारस पूजा करण्याचे नियम. या दिवशी तेलकट, तळलेले पदार्थ, गहू, मूग यांचे सेवन टाळावे. उपवास करणाऱ्यांनी फळाहार करावा. पुरुषांनीही पूजेच्या वेळी शुद्धतेची काळजी घ्यावी. गायीला मारणे, हाकलणे किंवा अपमान करणे निषिद्ध मानले जाते. पूजा भक्तिभावाने आणि नियमाने केली तर तिचे फळ अधिक मिळते. वसुबारसच्या पूजाविधीचे महत्त्व. गायी आणि वासराची पूजा करण्यामागे अत्यंत गहन धार्मिक महत्त्व आहे. गायीत 33 कोटी देवता वास करतात असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे गायीला पूजून सर्व देवतांचे पूजन होते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. यामागे भावना अशी की आपल्या घरात संपत्ती, संतती आणि आरोग्य टिकून राहावे. गायीच्या पूजेमुळे पापांचा नाश होतो, पुण्याची वृद्धी होते आणि कुटुंबात सुख समृद्धी वाढते. वसुबारस कथा आणि धार्मिक दृष्टिकोन. पुराणकथेनुसार कामधेनू नावाची दैवी गाय ही देवतांची माता मानली जाते. ती अमृतातून निर्माण झाली होती. गायीत सर्व देवता वास करतात, म्हणून गायीचे पूजन केले जाते. वसुबारसच्या दिवशी गोमातेचे स्मरण करून समृद्धी व आयुष्यभराचे कल्याण साध्य होते.
काही ठिकाणी असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोकुळात गायी वासरांची काळजी घेऊन त्यांचे महत्त्व जगाला सांगितले. त्यामुळे गायीचे पूजन करणे हे मानवाचे पहिले कर्तव्य आहे. वसुबारस पूजेचा सांस्कृतिक प्रभाव. वसुबारस हा फक्त धार्मिकच नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वाचा सण आहे. गावोगावी गायी वासरांची मिरवणूक काढली जाते. शेतकरी आपल्या गोठ्यांची सजावट करतात. शहरातही लोक गायीचे पूजन करून हा सण साजरा करतात. विविध भागांमध्ये पूजा पद्धतीत थोडेफार बदल असले तरी उद्देश एकच, गायीचे महत्त्व मान्य करणे आणि तिच्या पूजनातून कृतज्ञता व्यक्त करणे. वसुबारस हा सण आपल्याला निसर्ग, प्राणी आणि मानव यांचा परस्पर संबंध जपायला शिकवतो. हा सण आपल्याला समृद्धीचा, शुद्धतेचा आणि भक्तिभावाचा संदेश देतो. वसुबारस पूजा हा दिवाळीचा प्रारंभ मानला जातो. या दिवशी गायी आणि वासराची पूजा करून आपण गोमातेला नमस्कार करतो. तिच्या पूजेतून कुटुंबाच्या सुख समृद्धीची प्रार्थना करतो. या सणातून आपण निसर्गाशी नाते जपतो आणि कृतज्ञतेची शिकवण घेतो. भक्तिभावाने केलेली वसुबारस पूजा ही आयुष्यात आनंद, शांती आणि समृद्धी आणते. या सुंदर ब्रासच्या कामधेनूच्या मूर्ती खरेदी करा, ज्यावर उच्च प्रतीच्या दगडी कामाची सजावट केलेली आहे. हिंदू पुराणानुसार कामधेनू देवी संपत्ती, समृद्धी आणि भरभराटाचे प्रतीक आहे.